या सर्वजण नाश्ता करायला. कांदा भजी मस्तपैकी गरमागरम मामाने करून दिलेत. पहिला मस्तपैकी टेस्ट बघितली कशी आहे ती, पण छान बनवलेत एकदम कुरकुरीत, एकदम छोटी छोटी आहेत पण एकदम कुरकुरीत आहेत कांदा भजी. आणि कांदा भजीना ह्याच्यामध्ये मेथी पण घातली आहे त्याने कांदा भजीच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे टेस्ट भारी आले. चहा सांगितलाय, बनवत आहेत. मेथी घातली ना त्याच्यामुळे ह्याला टेस्ट म्हणजे चांगली वाटते.